किचनमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे बांगडा फ्राय आणि त्याची आमटी बनवणार आहे. तर हे बघा बांगडे आहेत, मी स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्यांना आता आपण हे कोकमचा आगळ लावून घ्यायचा आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लिंबूही पिळून ठेवू शकता याच्यावरती. आणि ह्याच्यातले 2 बांगडे मी साईडला काढून ठेवलेत. तर आपण याची आमटी आता बनवणार आहे. तर आता आपण स्टार्ट करूया. ह्याला मी आगळ लावून घेतलाय. त्यांना आलं लसणाची पेस्ट लावून घेऊया. हे 2 चमचे आलं लसणाची पेस्ट आहे, आपण याला लावून घेऊया व्यवस्थित. दोन्ही साईडला लावून घ्यायची. या बांगड्यांना आपण आलं लसण पेस्ट लावून घेतले आणि थोडंसं मीठ. आणि हे आमचं घरचं लाल तिखट आहे, हे थोडं लावून घ्यायचं. आणि आपण ह्याला आता मुरत ठेवूया. तर आता आपण बांगड्याची करी बनवणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य सांगते. अर्ध वाटी ओलं खोबरं घेतले मी, 5-7 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, 1 इंच आलं घेतले आणि हे जायपत्रे हे 2 घेतलेत मी. एक कांदा चिरून घेतला आहे मोठा, कच्चाच आहे कांदा, आणि मुठभर कोथिंबीर घेतले. तर हे आपण आता सगळं वाटण बारीक करून घेऊया. तर बघा मी हे वाटण करून घेतलंय. आपण आता रेसिपी चालू करूया. मी पातेले गरम करायला ठेवले. आता याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊया. तेल तापलं का आपण आता हे वाटण टाकून घेऊया. आणि हे वाटण आपण एकदम व्यवस्थित छान भाजून घ्यायचं. आणि आमटीसाठी मी इथं पाणी पण गरम करायला ठेवले. तर आपण आता याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहे.
तर बघा आपल्या मसाल्यात तेल सुटायला लागले. आता या आमचा घरचा मसाला टाकते 4 चमचे मी. तुम्ही जर तुमच्या घरी वापरता तो तुम्ही मसाला टाका. आणि याच्यामध्ये चवीनुसार जरासं मीठ टाकूया. मसाला आपण एक जीव होईपर्यंत भाजून घ्यायचा व्यवस्थित, म्हणजे मसाल्याला आपल्या चांगलं तेल पण सुटते. जर मसाला खाली लागत असेल असं वाटते तुम्हाला तर तुम्ही थोडं त्यामध्ये गरम पाणी सोडू शकताय. बघा आता आपल्या मसाल्याला तेल सुटले. तर आता आपण याच्यामध्ये मी 2 बांगड्याचे पीस करून घेतले 4, ते याच्यामध्ये टाकूया. आणि हे पण आपण आता एकसारखं करून घेऊया. आणि आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आता आपण एक कोकम आहे, हे 2-4 कोकम टाकून घेऊया. या पाणी गरम टाकल्यामुळे आमटीला उकळी पण लवकर येते आणि आपलं मच्छी पण फुटत नाही, आहे असं राहते. तर आता आपण बांगडा फ्राय करणार आहे. त्याला आपण मगाशी सगळं साहित्य लावून घेतलेलं आहे, एक अर्धा तास याला मुरत ठेवलेलं. तर आता बांगडा फ्राय करायसाठी मी अर्धा वाटी रवा घेतला आहे आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे 2-4 चमचे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर कॉर्नफ्लॉवरसुद्धा लावू शकताय तुम्ही. आणि ह्याच्यामध्ये तिखट आणि मीठ लावून घेतले मी याला एकत्र करून. आणि हे तळण्यासाठी तेल आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये बांगडा याला सर्व व्यवस्थित कोटिंग करून घेऊया.
पॅन गरम झाला आहे आपला, याच्यामध्ये मी तेल सोडते थोडं आणि ह्याच्यामध्ये 2-4 लसणाच्या पाकळ्या टाकूया, म्हणजे आपल्या मच्छीला जेणेकरून वास येणार नाही जास्त. आणि आता आपण बांगडा तळून घेऊया. तुम्ही कढीपत्ता पण टाकू शकताय. आता आपण बांगडे व्यवस्थित भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची, म्हणजे आपला बांगडा आतून व्यवस्थित शिजतोय. आता आपण याला पलटी करून घेऊया. मच्छी बघा दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचं आपण. तर आता आपला बांगडा भाजून झाला व्यवस्थित. आपण आता याला प्लेटमध्ये काढूया. आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर बघा, आता आपला बांगड्याचा रस्सा पण झाला आहे, बांगडा फ्राय पण झाला आहे. ह्याच्यावरती कट पण आला आहे बघा. आता मी तुम्हाला दाखवते. आपला बांगडा फुटलेला पण नाही आमटीमध्ये आमसूल टाकल्यामुळे. आपल्या आमटीवर तरी पण छान आली आहे. आपला बांगडा पण फ्राय झाला आहे. तर हे होती आजची अशी रेसिपी. तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.